सुद्धा या ठिकाणी गाड्या सुटल्या.
सुटला. पृथ्वीराज केसरी मैदानातला गट क्रमांक दोन सुटला आणि दो गट क्रमांक दोन मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा तीन गाड्या एक बाजूला दोघात लढत आहे.
लढत चालू आहे.
इकडं सुंदर अशी गाडी फळते रैनाने जलवाची गाडी अतिशय सुंदर आणि भैया ड्रायव्हर निर्विवाद वर्चस्व. द्या पंच निकाल.
वळवा तीन वळवा. गट क्रमांक दोन चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक दोन चा निकाल आहे. तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न कुमारी स्वरा सागर दुबे रेठरे बुद्रुक किरण आप्पा शाळगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं भैया ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला साईराज किरण आप्पा कालगाव शाळगाव, उत्तम गवळी दहिली बदलापूर यांचा या ठिकाणी रैना पळाला आणि त्यांच्याबरोबर अण्णा शेठ गाडगे पाचवड पाचवडकरांची परवाची नवीन खरेदी.